नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. धनंजय मुंडे यांच्या उद्योगांची यादी काढली तर त्यांना फिरणे मुश्किल होईल, शरद पवार यांनी लगावला टोला. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, सध्या ते माझ्या आणि माझ्या कुटुंबावर वैयक्तिक हल्ले करत आहे. धनंजय मुंडे यांनी केलेले उद्योग मी सध्या सांगू इच्छित नाही. त्यांना कशाकशातून बाहेर काढलं याची यादी जर काढली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल, असा इशारा राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी दिला. राष्ट्रवादी सोडून अजित पवार गटात गेलेल्या धनंजय मुंडे यांनी 2 दिवसापूर्वी शरद पवारांवर केलेल्या टीकेचा मोजक्याच शब्दात त्यांनी समाचार घेतला. शरद पवार म्हणाले की, मी त्यांना उत्तर देणार नाही. ज्याचं नाव तुम्ही घेता त्याची लायकी नाही. लहान कुटुंबातला, लहान समाजातला एक उदयोन्मुख तरुण म्हणून दिसतो. त्यांनी हाताला धरून विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी दिली होती. लोकांची नाराजी होती तरीही जबाबदारी दिली. तेच आता माझ्यावर व्यक्तिगत आणि कुटुंबावर हल्ला करत आहे. आज त्यांच्याबद्दल मी शेवटचं बोललो. त्यांच्यावर यापुढे मी कधीच भाष्य करणार नाही, असेही शरद पवार यावेळेस म्हणाले. पोलदचं सरकार स्थापन केलं तर संस्कार म्हणायचे आणि दादांनी केली तर गद्दारी म्हणायची. हे दादांनी एकट्याने केलं नाही, असंख्य जणांनी केलं. लोकशाहीचा निर्णय तो होता. 2014मध्ये जे केलं ते संस्कार आणि दादांनी केलं गद्दारी. 2017मध्ये तुम्ही गणेश चतुर्थीला एक बैठक घेतली. कुठे ती बैठक झाली, कशी झाली, दिल्लीला कुणाच्या घरी बैठक झाली, शिवसेनेला कसं बाजूला काढायचं हे ठरलं, त्या बैठकीचे व्हिडिओ देऊ शकतो. तुम्ही केलं ते संस्कार आणि आम्ही केलं तर गद्दार, असं धनंजय मुंडे त्यावेळेस म्हणाले होते. मित्रांनो, शरद पवार आणि धनंजय मुंडेमध्ये हा जो काही शाब्दिक वाद सुरू आहे तो खरा आहे की कसा, त्याबद्दल आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तो.